काँग्रेस पक्षातून आम्ही स्वतःहून बाहेर पडलो, त्यामुळे आमची हकालपट्टी झाल्याचं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख कसं काय म्हणू शकतात, असा सवाल काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कुडाळच्या माजी नगराध्यक्ष आफरीन करोल यांनी उपस्थित केला आहे. एकीकडे इर्शाद शेख भाजपच्या नगरसेविकेला सहकार्य करायला सांगतात आणि दुसरीकडे आम्ही पैशाला बळी पडल्याचं बोलतात. त्यामुळे इर्शाद शेख यांनी पहिलं आत्मपरीक्षण करावं आणि नंतरच आमच्यावर आरोप करावेत, असं आफरीन करोल यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अक्षता खटावकर उपस्थित होत्या. पाहुयात काय म्हणाल्यात आफरीन करोल.
आता आम्ही या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जो प्रवेश केलेला आहे, नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील जी वाटचाल आहे ती करण्यासाठी किंवा मग कुडाळ शहराचा विकास आणि आपल्या आपापल्या प्रभागामध्ये विकास करण्यासाठी जो काय आम्ही हा निर्णय घेतलेला आहे, तर त्यासाठी माझं म्हणजे या संदर्भात आम्हा दोघींवर बऱ्याच काही टीका टिप्पणी झाल्या, वृत्तपत्रात आलं. आमचे जिल्हाध्यक्ष श्री इर्शाद शेख यांनी जी काय परवा तरुण भारत पेपरमध्ये मी वाचली बातमी की पक्षातून हकालपट्टी वगैरे केलेल्याची, पण तशी काय हकालपट्टी वगैरे करण्यासाठी आम्ही एवढं मोठं काही गुन्हा केलेला नाही. कारण आम्ही जेव्हा 2022च्या निवडणुकीमध्ये निवडून आलो काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आणि त्यानंतर नगराध्यक्ष पदाचा जो बहुमान मला मिळाला किंवा माझे सहकारी अक्षता खटावकर मॅडमना त्या 1.25 वर्षानंतर जो मिळाला, हा फक्त आणि फक्त माजी गृहराज्यमंत्री बंटी पाटील साहेब यांच्यामुळेच मिळाला. याबद्दल आम्ही दोघी त्यांचे कायम आयुष्यभर ऋणी राहू. आमचा त्यांच्यावर कसलाच रोष नाही, कसलाच राग नाही. पण खालच्या लेवलचे जे नेते, पदाधिकारी यांनी अलीकडच्या काळात जो दुर्लक्ष केला आमच्यावर, त्याचा काहीतरी आमच्या मनात थोडी खदखद आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आता जो 24 जानेवारीला नगराध्यक्ष पदाची निवडणूक होती, त्यासाठी आम्हाला असं सांगितलं गेलं की या पूर्वीच्या 2.5 वर्षात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व सदस्यांनी म्हणजे सर्व नगरसेवकांनी तुम्हाला साथ दिली आहे, तर तुम्ही त्यांना ती साथ दिली पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांसोबत राहिलो. त्यांनी जो उमेदवार दिलेला त्या पक्षाच्या उमेदवारालाच आम्ही, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारालाच आम्ही मतदान केलं. आम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडलो नाही. परंतु त्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या वेळी जी आमची काय फोनवर संभाषणं चालू होती, आमचे जिल्हाध्यक्ष म्हणा, पदाधिकारी म्हणा, तर त्यांना आम्ही असंही सांगितलं की खटावकर मॅडम जेव्हा नगराध्यक्ष पदावर होत्या तर त्यांचा जो राजीनामा घेण्याची जी सुरू होती चर्चा, तर ती थोडी थांबवा. पण आमचेच पदाधिकारी म्हणाले, मग आम्ही थांबवा का म्हणत होतो की त्यावेळी जे काही उलाढाली चालू होत्या, आमच्यातलीच एक नगरसेविका फुटण्याच्या बातम्या पसरत होत्या, तर त्यामुळे आम्ही म्हणत होतो की हे काही दिवस थांबवा आणि यातून काहीतरी मार्ग काढा. पण महाविकास आघाडीच्या म्हणजे काँग्रेस पक्षाच्या किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकाही नेत्याने किंवा पदाधिकाऱ्यांनी त्यामध्ये सिरियसनेस दाखवला नाही. त्या नगरसेविकाला ते थांबवू शकत होते, मग ते कुठल्याही प्रकारे थांबवू शकत होते. त्या नगरसेविकेच्या काहीतरी मागण्या होत्या, त्या ते पूर्ण करू शकत होते. म्हणजे ओव्हरऑल कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने तिला समजवून तिला थांबवून ही जी सत्ता पालट झाला ते ते थांबवू शकले असते, पण ते काही केलं नाही त्यांनी. उलट आत्ता जे हे आमच्यावरच आरोप करतायत की आमिषाला बळी पडून गेले, मग तेव्हा पण आम्हाला लाखोंची आमिषा आली होती, पण आम्ही कधी त्या आमिषाला बळी पडलो नाही. आमचे जिल्हाध्यक्ष आम्हाला सांगतायत फोनवर, आम्ही जेव्हा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं तेव्हा ती श्रुती वर्धम नगरसेविका फुटली, त्याच्यानंतर आमच्या नगराध्यक्ष त्या तत्कालीन मॅडम होत्या, त्यांनी जेव्हा कॉन्टॅक्ट केला तर ते सांगतायत की आता तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा त्यांचा नगराध्यक्ष बसवायचा आहे, त्यांचं ते बघून घेतील, आपण फक्त त्यांना साथ द्यायची आहे, ते ज्या उमेदवाराला मतदान करायला सांगतील त्या उमेदवाराला आपण मतदान करायचं आहे. त्याप्रमाणे आम्ही दिलीच ना साथ त्यांची. आणि यावेळी अशा पण चर्चा होत्या त्या उमेदवारी अर्ज भरण्यासंदर्भात की आमच्या ज्या आताच्या सहकारी नगरसेविका संध्या तेरसे मॅडम आहे त्या उमेदवारी अर्ज भरतील अशाही चर्चा होत्या. मग त्यांनी जर भरला असता तर त्यांनाही बाकीचे नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सपोर्ट करतील तर तुम्ही करायला पाहिजे असंही आम्हाला सांगितलं गेलं होतं. म्हणजे ते ज्या उमेदवाराला सपोर्ट करतील त्या उमेदवाराला तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे तुमचा महाविकास आघाडी धर्म पाळा. मग आम्ही पाळलाच ना धर्म. मग आताही आम्ही त्या उमेदवार त्या नगरसेवकांच्या सोबतच आहोत, आम्ही आमचा धर्मच पाळत आहोत. यासाठी आम्हाला तुम्ही आमिषाला बळी पडून लाखोंचे पैसे घेऊन भाजप पक्षामध्ये प्रवेश केला असे आरोप करणं हे चुकीचं आहे.
म्हणजे तुमची हकालपट्टी झाली आणि तुम्ही स्वतःहून गेला.
आम्ही स्वतःहून गेलो आहे, आमची हकालपट्टी वगैरे कोणीही केलेली नाही. आमचा प्रवेश होण्यापूर्वी एक स्टंटबाजी म्हणून ह्यांनी ही बातमी तयार केलेली आहे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांनी. आणखी एक मुद्दा सांगायचा होता.
24 जानेवारीला जेव्हा नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली त्यामध्ये आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार पडला. त्यानंतर जेव्हा आम्ही नगरपंचायतमधनं बाहेर पडलो तेव्हा आमच्या 8 नगरसेवकाव्यतिरिक्त तिथे आमच्या महाविकास आघाडीचा एकही नेता, एकही पदाधिकारी किंवा कार्यकर्ता हा कोणीच नव्हता. मग एवढा मोठा धक्का आम्हाला मिळाला होता. मग आम्हाला सहानुभूती म्हणून आमचे कोणतरी पदाधिकारी तिथे उपस्थित हवे होते. आत्ता जे हे आमच्यावर आरोप करतायत आमच्या पक्षाचे, ते त्यावेळी कुठे होते? बरं, ते झाल्यावर साधा एक फोनवर तरी विचारपूस करायला हवी होती, तीही आमच्या न जिल्हाध्यक्षांनी केली, न तालुकाध्यक्षांनी केली किंवा इतर शहराध्यक्षांनी केली, इतर कुठल्याच पदाधिकाऱ्यांनी आमची विचारपूस केली नाही. आम्हाला जसं वाऱ्यावर सोडतात तसं केलं. मग हा रोष कुठेतरी आमच्या मनात आहे ना. आणि जर हे पैसे घेऊन फुटले हे जर आरोप करत असतील तर त्यांनी सिद्ध करावं, मग आम्ही मान्य करू. त्यांनी आम्हाला सिद्ध करून दाखवावं ना की पैसे घेऊन हे फुटलेत म्हणून. स्वतः आधी त्यांनी आत्मपरीक्षण करावं की आपले नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 5 आणि आपल्या काँग्रेस पक्षाचे 2 का फुटले हे त्यांनी आत्मपरीक्षण पहिलं करावं आणि नंतर मग आमच्यावर आरोप करावे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.